माझा परिचय आता करून दिलेला आहे. आणि आज आपण शिवराज्याभिषेक दिन म्हणजे हिंदू साम्राज्य दिन यासाठी एकत्र जमलेलो आहोत. मुळात हिंदू साम्राज्य दिन आणि शिवराज्याभिषेक दिन या दोन गोष्टी वेगळ्या नसून त्या एकच आहेत. आपण बघतो की सहा जून रोजी सुद्धा शिवराज्यांचा शिवराज शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिनांकानुसार साजरा केला आणि आज आपण जमलो आहोत की तिथीप्रमाणे शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक साजरा करण्यासाठी. आपण सगळे या ठिकाणी तरुण आहोत, युवा आहोत आणि आपण हा राज्याभिषेक अगदी वेगळ्या पद्धतीने साजरा करणार आहोत, बौद्धिक पद्धतीने. महाराजांचं डिजिटल लावणं ठीक आहे, चांगलं आहे, कौतुकास्पद आहे, ते लावलंच पाहिजे. महाराजांचा स्टेटस ठेवणं तो ठेवलाच पाहिजे आणि तो कायम आपल्या स्मरणातही ठेवला पाहिजे. परंतु शिवाजी महाराजांनी काय केलं होतं, महाराजांनी असं कोणतं कर्तृत्व केलं होतं की त्याला हिंदू साम्राज्य दिवस म्हटलं पाहिजे? आजकाल सेक्युलरवादाची परंपरा आणि बांडगुळं फारच फोफावली आहे. शिवाजी महाराज सेक्युलर होते का, का शिवाजी महाराज हिंदू होते? अशा फालतू चर्चा करण्यापेक्षा हा आमचा हिंदू बादशाह किंवा हिंदू सम्राट किंवा हिंदू राजा होता हे आपण स्वीकारलं पाहिजे. का हो? साडेतीनशे नाही, सुमारे सातशे आठशे गुलामीच्या शृंखला तोडून छत्रपती शिवाजी महाराज सारखा एक रत्न या मातीत जन्माला आला. अगदी सातव्या शतकात तुम्हाला घेऊन जातो, जेव्हा मोहम्मद घुरी होता त्याने आक्रमण केलं होतं आणि पहिल्यांदा या हिंदुस्थानाला गुलाम करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यावेळी त्याला आपल्याला गुलाम करता नाही आलं. प्रत्येक वेळी आपले राजे त्यांच्याशी लढले, पण दुर्दैवाने आपल्या पराक्रमाचा इतिहास हा सांगितला जात नाही, तो पाठ्यपुस्तकात छुप्या पद्धतीने दडवला जातो. आजही चौथीच्या पुस्तकात मी जेव्हा शिकत होतो, शिवाजी महाराजांचा धडा हा फक्त एक धडा होता. आज अमेरिकेतील युद्धशास्त्र जर छत्रपती शिवाजी महाराजांचं गुरिला वॉरफेअर म्हणून अभ्यास करत असेल, परंतु आमच्या पाठ्यपुस्तकात शिवाजी महाराज शिकवले जातात का, त्यांची युद्धनीती शिकवली जातात का? तर ह्याचं उत्तर तुमच्या आमच्या समोर नाही असं आहे. काय कारण याचं? या राजाची अस्मिता आज आम्हाला जागृत का करून दिली नाही? आजच आमचा राजा हा सेक्युलर होता, मुस्लिम प्रेमी होता का सांगितलं जातं? याला साधं सोपं उत्तर देण्यासाठी मी या ठिकाणी आलो.
मोहम्मद तुगलकाचं आक्रमण झालं अकराव्या शतकात, पण त्या त्यावेळी जे जे राजे होते, अगदी पृथ्वीराज चव्हाण पासून, राणा संगापासून, महाराणा प्रताप पासून ते हल्दी घाटी असेल, प्रत्येक ठिकाणी रणकंदन संग्राम आपण केलाय. सातव्या शतकात हे अरब आले होते, पण त्या अरबांना आपल्यावरती कधी डोई जड का होत आलं नाही, कारण राणी पद्मिनीसारख्या अनेक स्त्रिया होत्या, त्यांनी जोहर केला होता. हा भारत देश कायम अजिंक्य राहिलाय, परंतु आपल्याला जाणून बुजून खोटं सांगितलं जातं की हा भारत देश कायम पारतंत्र्यात होता. इंग्रजांची दीडशे वर्षेही आपण पारतंत्र्यात नव्हतो. पृथ्वीराज चव्हाण लढला, राणा सांगा लढला, महाराणा प्रताप लढला, त्या राजांनी कधीही त्या अरबांना आपल्या देशात पाऊल ठेवलं नाही. फक्त अकराशे चोपन्न साली जेव्हा आक्रमण झालं आणि पृथ्वीराज चव्हाण जेव्हा धारातीर्थी पडला, त्यावेळी कुठंतरी उत्तरेकडून हे आक्रमण पंजाबच्या ह्या ठिकाणी आलं, परंतु आपल्या शूरवीरांनी तेही आक्रमण त्या ठिकाणी रोखलं होतं. काश्मीरमध्ये जेव्हा आक्रमण झालं तेव्हा राजा ललितादित्यासारखा एक शूर राजा, पराक्रमी राजा त्या आक्रमणाला उत्तर दिलं. आपण खरंच केव्हा पारतंत्र्यात गेलो? जेव्हा अल्लाउद्दीन खिलजीने देवगिरीचा पाडाव केला त्यावेळी आपण पारतंत्र्यात गेलो. आणि तो पारतंत्र्यात गेलो समोरासमोर युद्ध करू नाही हो. त्या मुघलांची एवढी लायकी नव्हती की आपल्या समोरासमोर युद्धात हरवतील म्हणून आपल्याच लोकांना फितूर करायचं. आणि त्या देवगिरीच्या किल्ल्यावरती धान्याच्या कोठाराच्या ऐवजी त्या ठिकाणी कापसाचा खच भरला गेला आणि आपल्या सैन्याची दा धान्या वाचून एक कुचंबना झाली, त्यांना धान्य मिळालं नाही, त्यांची शिदोरी कापली गेली, त्यामुळे तो आपला पराभव झाला. सांगायचा मुद्दा एक, हे जे ज्याला मुघल म्हणतो, कटवे म्हणतो, लांडे म्हणतो, हे आपल्यावरती कधीही जिंकू शकले नाही, हे कायम जिंकलेत फितुरीनेच. पण त्यांनी जिंकता आलं का आपल्याला? नाही आलं. म्हणजे आपण म्हणतो की मुघलांचं राज्य पूर्ण भारत देशात होतं. मुघल साम्राज्याचा जर तुम्ही आजही नकाशा बघितला, दक्षिणेमध्ये त्यांचं कधीही राज्य नव्हतं. कायम त्यांना विरोध होत आला. भलेही राजस्थानचे राजे त्यांचे मांडलिक झाले, मिर्झा राजा जयसिंग तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, राजा म्हणायचं पण मुघलांचं मांडिकल मांडलिकत्व स्वीकारायचं, मुघलांची वतनदारी स्वीकारायची आणि त्या त्या राज्यात त्यांचं वतन घेऊन मुघलांची चाकरी करायची, मुघल सांगल तिकडे जायचे.
नाव ठेवायचं मिर्जा राजा, पण चाकरी कोणाची? मुघलांची. आपल्या देशामध्ये एकमेव शिवाजी राजा असा होऊन गेला, त्यांनी मुघलांची कधीही चाकरी केली नाही. भलेही शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे भलेही त्यांच्या चाकरीमध्ये असतील किंवा आदिलशाहीमध्ये असतील, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीही मुघलांची चाकरी केली नाही. आपल्याला माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा शिवनेरी किल्ल्यावरती झाला होता. त्यावेळी सुपे असेल, इंदापूर असेल, पुणे असेल आणि अगदी शिरवळ असेल, हे चार मुलूक शहाजीराजांना दिले होते. आणि त्या ठिकाणी त्या पुण्यामध्ये गाढवांचा नांगर या मुघलांनी फिरवला होता. त्या पुण्याला जिवंत करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते शिवबा राजाने केलं. त्यावेळी कोणाला साक्षी मानून केलं? सेक्युलर सेक्युलर म्हणतो ना, कधी पुण्याला जा, बघा तो कसबा गणपती, त्या कसबा गणपतीला वंदन करून, त्या कसबा गणपतीचं पूजन करून त्या ठिकाणी सोन्याचा नांगर शिवाजी महाराजांनी जिजाऊ मातांनी चालवला. ज्या ठिकाणी पार रोवून ठेवली होती आणि त्यावरती एक असं मुंडकं ठेवलं होतं आणि सगळा वाळवंट त्या परिसराला, त्या पुण्याला केलं होतं. आज जर तिकडे गेलो तर आपल्याला वाटणार पण नाही ते पुणे त्या मुघलाने वाळवंट केलं होतं. त्या पुण्यामध्ये सोन्याचा नांगर फिरवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. एवढंच केलं नाही, संघटन तयार केलं, संघटन कौशल्य. जिजामाता कायम त्यांना सांगायच्या छत्रपती शिवाजी महाराज घडताना राम आणि कृष्णाच्या गोष्टी. त्यांनी सवंगडी गोळा केले. स्वराज्याचं तोरण बांधून तो तोरणा किल्ला आपल्या स्वराज्यामध्ये घेतला. एक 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 किल्ले जिंकत गेले. नुसते किल्ले जिंकत नाही तर त्या त्या किल्ल्याची व्यवस्था लावली. आज माझ्या राजा जरी गेला असेल, साडेतीनशे वर्ष होऊन गेली, आजही ती किल्ल राजांची आपल्या साक्षीत आहेत. साडेतीनशे वर्ष झाली, आजही रायगडावरती गेला, लोहगडावरती गेला तर त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज की नाव म्हणल्यानंतर तिथला जनसमुदाय जय बोलतो, कारण की राजे ते किल्ले खऱ्या अर्थाने जगले आहेत. काय होतं? बागी, छत्रपती शिवाजी महाराज मधले बागी, रिबेलियन असा उल्लेख करायचा, छोटा चुहा म्हणायचे त्यांना, किती द्वेषाने उल्लेख करायचे. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी कुठला झेंडा हातात घेतला होता तर त्याचं एकमेव असं उत्तर आहे, तो भगवा झेंडा होता. मला जेव्हा सेक्युलर लोक म्हणतात की शिवाजी महाराज सेक्युलर होता, मी म्हणलं मग सेक्युलर असेल तर तीन रंगाचा झेंडा केला असता, भगवाच का हो?
साधा प्रश्न आहे ना. त्यांनी निळा घेतला असता, पिवळा घेतला असता, हिरवा घेतला असता, पताका केला असता, काय हरकत आहे? चार चिंध्या जोडल्या असत्या. भगवा झेंडाच का? भगवा झेंडा हे हिंदुत्वाच्या अस्मितेचं प्रतीक आहे. भगवा झेंडा फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा नाहीये, तो प्रभू रामांचा आहे, तो श्रीकृष्णाच्या त्या रथावरचा आहे, तो पृथ्वीराज चव्हाणाचा आहे, राणा संगाचा आहे. तो भगवा झेंडा या इतिहासाचं प्रतीक आहे आणि तो भगवा झेंडा ही कफनी आहे आमच्या साधू संतांची. तो भगवा झेंडा बुद्धांचाही आहे. इथल्या प्रत्येक साधू संतांचं प्रतीक असलेला भगवा झेंडा शिवाजी महाराजांनी स्वीकारला, त्यामुळे हो, तो हिंदू राजा होता असं मला वाटतं. बरेच जण म्हणतात की शिवाजी महाराजांच्या दरबारी मुसलमान सरदार होते, असतीलही, नकार देता येत नाही, परंतु ते त्यांच्याशी इमानी इतबारी होते. आजच्या सारखं आहे का हो? तानाजी मालुसरे निष्ठावंत होते, बाजी प्रभू देशपांडे निष्ठावंत होते आणि ही निष्ठा शिवाजी महाराजांना मावळ्यामध्ये स्वराज्याचं आणि तेही हिंदवी स्वराज्याचं स्वप्न दावलं.